Rahaupdatenews.
वर्धमानभाऊ धाडीवाल यांनी रक्षाबंधन सण दिव्यांग बहिणींसोबत केला साजरा. स्वयंदीप हा एक सामाजिक प्रकल्प आहे. स्वयंदीप संस्था नक्की काय करते हा प्रश्न बऱ्याच समाजाला पडतो. स्वयंदीप परिवार हा असा परिवार आहे, या परिवारात सगळेच दिव्यांग आहेत. पालक, चालक सगळेच दिव्यांग. स्वयंदीप संस्थेच्या संस्थापिका दोन्ही दिव्यांगच आहेत. स्वयंदीप परिवाराचा उद्देश हाच की दिव्यांग भगिनींमध्ये आत्मविश्वास निर्माण करायचा, त्यांना समाज प्रवाहात आणण्यासाठी त्यांना प्रशिक्षण देऊन रोजगार देणे, त्यासाठी मोफत निवासी केंद्र, त्याचं नाव आहे स्वयंदीप. ज्या दिव्यांग भगिनींना असं वाटतं की आम्ही काहीच करू शकत नाही, त्यांच्यातला न्यूनगंड बाजूला करून त्यांना सक्षम जीवन जगण्याचा मार्ग सुकर करण्याचं काम स्वयंदीप परिवाराचे आहे. समाजसेवक व उद्योजक वर्धमान भाऊ धाडीवाल सालाबादप्रमाणे याही वर्षी त्यांनी स्वयंदीप दिव्यांग भगिनींसोबत रक्षाबंधन सण साजरा केला. या संस्थेच्या अध्यक्षा मीनाक्षीताई निकम यांनी व दिव्यांग भगिनींनी वर्धमान भाऊ धाडीवाल यांना राखी बांधली व सर्व भगिनींनी आपल्या भावाला शुभ आशीर्वाद दिला. यावेळी मीनाक्षीताई निकम, गणेश गवळी व संस्थेच्या सर्व भगिनी उपस्थित होत्या. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.